यवतमाळ येथे उत्कृष्ट पत्रकार म्हणून संतोष वाघमारे पुरस्काराने सन्मानित. राष्ट्रीय पुरोगामी पत्रकार संघ यवतमाळ जिल्हाद्वारा आयोजित पत्रकारांचा सत्कार आणि पुरस्कार वितरण सोहळा पार पडला. लोकशाहीतील प्रसारमाध्यम या एका महत्त्वाच्या चौथ्या स्तंभाचे वाहक म्हणून राष्ट्रीय पुरोगामी पत्रकार संघ यवतमाळ जिल्ह्याच्या वतीनं आयोजित पत्रकारांचा सत्कार आणि पुरस्कार वितरण सोहळ्यामध्ये धामणगाव रेल्वे येथील संतोष वाघमारे यांना उत्कृष्ट पत्रकार म्हणून माजी मंत्री वसंतराव पुरके, सांध्य दैनिक मतदार राजचे संपादक विजय गायकवाड, संतोष डोमाळे, पद्माकर घायवान, विलास कळसकर, अरुण देशमुख यांना सन्मानचिन्ह, प्रमाणपत्र आणि पुष्प देऊन सन्मानित केलं. सांध्य दैनिक मतदार राजचे संपादक विजय गायकवाड यांनी पत्रकार हा लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे, मात्र अधिस्वीकृतीधारक पत्रकार सोडले तर इतर पत्रकारांना शासनाकडून कुठल्याही प्रकारची मदत नाही. पत्रकार हा आपल्या लेखणीतून अन्यायाला वाचा फोडतो, सदैव इतरांसाठी धावतो, मात्र पत्रकाला काय मिळतं, असा सवाल त्यांनी यावेळेस केला. यावेळेस अनेक ठिकाणांवरून पत्रकार बंधू भगिनी या कार्यक्रमाला उपस्थित होते. सांध्य दैनिक मतदार राजाचे प्रतिनिधी सिद्धार्थ बनसोड, महेश बुंदे यांना सुद्धा यावेळी सन्मानित करण्यात आलं. पत्रकार क्षेत्रात काम करणाऱ्या इतरही पत्रकारांना यावेळेस सन्मानित करण्यात आलं. marathi9 न्यूजसाठी संतोष वाघमारे, धामणगाव रेल्वे.